म्हणजेच आजपासून राज्यातील लाडक्या बहिणींना सन्मान निधीचं वाटप केलं जाणार आहे. तब्बल दोन कोटी बावन्न लाख लाभार्थी महिलांना त्यांच्या बँक खात्यात ही एकत्रित रक्कम जमा केली जाणार असून महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी ही माहिती दिली आहे.
आम्ही डीबीटीची प्रक्रिया सुरू केली आहे. याच्यात दोन गोष्टी आहेत महत्त्वपूर्ण, त्या म्हणजे जे मूळ लाभार्थी आहेत त्यांना तर जो लाभ आहे तो वितरणाची सुरुवात आहेच, पण आधार सीडिंगमुळे जे लाभार्थी लाभापासून वंचित होते त्यांची सुद्धा, ज्यांचे ज्यांचे आधार सीडिंग झालेले आहेत त्यांना सुद्धा डीबीटीची प्रक्रिया आहे ती आम्ही सुरू केलेली आहे.
लाडक्या बहिणींसाठी मुख्यमंत्र्यांनी आदेश दिला. पाच मिनिटापूर्वीच लाडक्या बहिणींच्या खात्यात ऑक्टोबर आणि नोव्हेंबर हे दोन हप्ते एकत्र टाकण्यासाठी पैसे बँकेत वर्ग केले आहेत. आता लाडक्या बहिणींना कोणत्याही क्षणी मेसेज येणार, पण लाडक्या बहिणींसाठी आता वयाची अट असणार. राज्य सरकारने लाडक्या बहिणींच्या वयानुसार याद्या तयार केल्या आहेत. आता बहिणींचं वय किती आहे त्याहून त्यांना हप्ता किती मिळणार हे आता ठरणार आहे. मुख्यमंत्र्यांनी लाडक्या बहिणींच्या वयानुसार लाडक्या बहिणींच्या पाच वेगवेगळ्या याद्या तयार केल्या आहेत. आता काही लाडकी बहिणींना तीन हजार रुपये जमा होणार, तर काही बहिणींना दीड हजार जमा होणार, तर काही बहिणी या वयाच्या यादीतून बाहेर गेल्यामुळे त्यांना शून्य रुपये आता मिळणार आहे. लाडकी बहीण योजनेचा सोळावा आणि सतराव्या हप्त्याचं एकत्र वितरण सुरू करण्याचे आदेश पाच मिनिटापूर्वी दिलेले आहे, ज्यामुळे आता मेसेज तुम्हाला येणार आहे. पहिल्या नऊ जिल्ह्याची यादी आलेली आहे, पण पैसे हे पाच प्रकारे देण्यात येणार, कारण की महिलांचे पाच गट आता पाडण्यात आले आहे. पूर्वी सरसकट सर्व बहिणींना पंधराशे रुपये प्रति महिना हिशोब दिला जायचा, पण आता यावेळेस वयानुसार महिलांना हप्त्याचे पैसे कमी अधिक होणार आहे. राज्य शासनाच्या महिलाच्या वयानुसार पाच वेगळ्या याद्या तयार करण्यात आलेल्या आहेत. आता तुमचं वय नेमकं किती आहे यावरून तुम्हाला हप्ता किती मिळेल हे आता ठरणार आहे. त्याचबरोबर आठ अशा बँका आहेत की त्या बँकांचे खाते आता लाडकी बहीण योजनेतून वगळले आहे. आता तुम्ही जरी वयाच्या यादीत जरी आले तरी तुम्हाला या आठ बँकेत जर तुमचं खातं असेल तर तुम्ही अपात्र होऊ शकतात, कारण की काल अचानक सव्वीस लाख लाडक्या बहिणी पात्र असतानाही अपात्र झालेल्या आहेत. काल दुपारी अचानक सव्वीस लाख बहिणी अशा होत्या की ज्या अचानक योजनेतून बाहेर गेल्या, सर्व नियमात बसत होत्या, पण त्यांनी एक चूक केली त्यामुळे त्या बहिणी बाहेर गेल्या आहेत. पण त्यातल्या त्यात सरकारनं ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता एकत्र द्यायचा असल्यामुळे आता वेगळेच नियम लागू केले. त्यातला पहिला नियम आहे पहा वयाचा नियम. आता तुमचं वय नेमकं किती आहे? तुम्ही एकवीस ते तीस वयवर्षामध्ये बसता की तुम्ही एकतीस ते चाळीस वयवर्ष गटात बसता की एक्केचाळीस ते पन्नास वयवर्ष गटात बसता की एकावन्न ते साठ वयवर्ष गटात गटात बसता की तुम्ही शेवटच्या कॅटेगरी म्हणजे एकसष्ट ते पासष्ट मध्ये आहे की यानुसार आता तुमच्या हप्त्याचं वाटप होणार आहे. आता तुम्हाला अर्जंटमध्ये समजून घ्यावं लागेल, अन्यथा सव्वीस लाख लाडक्या बहिणींसारख्या तुम्ही देखील अपात्र होणार आहे. कारण की लाडकी बहीण योजनेसाठी हे जो हप्ता वाटप होतोय ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा, याच्यासाठी सहा नियम लागू केले, ज्यामध्ये नऊ जिल्ह्यात फक्त बारा बँकांमध्येच वाटप होणार आहे. सगळ्या बँकेत पैसे येणार नाही.
पोस्ट खात्याचा देखील मोठा प्रॉब्लेम झालाय. जर काही महिलांचं बँक खातं या बँकेत असेल तर ते डायरेक्ट बंद करण्याचे आदेश दिले आहे. जर या बँकात खाते असेल तर अजिबात पैसे येणार नाही. ही माहिती स्वतः आदिती तटकरे मॅडम यांनी दिली की बँक खाते आता डायरेक्ट बंद होणार आहे. राज्य शासनाकडून नऊ जिल्हे आणि बारा बँकांची यादी दिली. हे पैसे नऊ जिल्ह्यातील या बारा बँकेतच जमा होणार. या नऊ जिल्ह्यातील महिलांचं जर या बारा बँकेत खातं असेल तरच तुम्हाला तीन हजार रुपये जमा होतील. जर तुम्ही इतर जिल्ह्यातून असाल किंवा तुम्ही या नऊ जिल्ह्यात जरी असले पण या बारा बँका सोडून दुसऱ्या बँकेत जर तुमचं खातं असेल तर एकतर पैसे तुम्हाला लेट होतील, नाहीतर तुम्ही डायरेक्ट अपात्र होऊन जाल. कारण की आता वयाची अट लावण्यात आली. मग नेमकं ही वयाची अट नेमकं काय आहे? तुम्ही एकवीस ते तीस मध्ये असल्यावर किती रुपये मिळणार, एक्केचाळीस ते एक्केतीस एकतीस ते चाळीस मध्ये असल्यावर किती, एक्केचाळीस ते पन्नास मध्ये किती, सर्वसाधारणपणे कसे पैसे मिळणार आहे, सगळं सविस्तर तुम्हाला सांगतो. कारण की आता एक चूक जरी केली तर तुमचे पैसे कायमस्वरूपी बंद होतात. कारण की निधी वितरण आता सुरू झालंय, कोणत्याही क्षणी पैसे येणार, एकनाथ शिंदे साहेबांनी देखील सांगितलं आहे. पण लाडकी बहीण योजनेसंदर्भात वयाच्या बाबतीतले नव्या पाच याद्या सरकारनं जाहीर केल्या, ज्यामुळे सव्वीस लाख बहिणी अचानक बाहेर गेल्या आहेत. एक छोटीशी चूक त्यांच्याकडून झाली होती, ती चूक तुमच्याकडून जरी झाली तर तुमचं लाडकी बहीण योजनेची खातं बंद होऊ शकतं. त्या सर्व बहिणी पात्र होत्या, सगळ्या नियमात बसत होत्या, सगळं ओके होतं, त्यांना सप्टेंबरपर्यंत सगळे हप्ते आले होते, पण त्यांनी एक चूक केली, त्या वयाच्या अटीत बसल्या नाही आणि त्या बाहेर गेल्या आहेत. मग लाडकी बहीण योजनेच्या सोळाव्या सतराव्या हप्त्याचं वाटप करण्यासाठी काय आदेश देण्यात आला, काय नियम आहेत, सगळं सविस्तर तुम्हाला सांगतो. पहा, लाडक्या बहिणींना आता सांगितलं गेलंय की पैशाचं वितरण सुरू झालंय, चिंता करू नका, तुम्हाला दोन ते तीन दिवसांमध्ये सगळ्या बहिणींना पैसे मिळणार. नऊ जिल्ह्यांच्या टप्पेवारी करण्यात आली. पहिल्या दिवशी नऊ, दुसऱ्या दिवशी नऊ, तिसऱ्या दिवशी नऊ आणि चौथ्या दिवशी नऊ, नऊ चौक छत्तीस, म्हणजे दररोज नऊ जिल्ह्यांमध्ये याचं वितरण होतंय. पण त्यासाठी सहा वेगळे नियम लावण्यात आले. त्यातली वयाची अट ही वेगळी असणार आणि बँकांचा नियम देखील आता वेगळे असणार. आजपासून छत्तीस जिल्ह्यामध्ये पैसे वाटपाचे आदेश देण्यात आले. सहा प्रशासकीय विभागामधून एक एक दोन दोन जिल्ह्यांची निवड त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. मग आता नेमकं कोणत्या बारा बँकेमध्ये पैसे येणार आहे आणि कोणत्या आठ बँका ज्या रद्द करण्यात आलेल्या आहे, जर तुमचं त्या बँकेत खातं असेल तर तुम्हाला सरकारनं नेमकं काय सांगितलं आहे, वयानुसार पाच वेगळ्या याद्या कशा पद्धतीने आहेत, सव्वीस लाख लाडक्या बहिणी का बाहेर गेल्या आहेत, सगळं सविस्तर तुम्हाला आता जाणून घ्यावं लागेल. पहा, लाडकी बहीण योजनेचा सोळावा आणि सतरावा हप्ता एकत्र सुरू झालाय. कोणत्याही क्षणी मेसेज येणार, पण तुमचं वय नेमकं किती आणि सव्वीस लाख बहिणींसारखी तुम्ही चूक केली का, हे तुम्हाला आता लक्षात घ्यावं लागेल. पहा, दोन तीन गोष्टी तुम्हाला सोळाव्या आणि सतराव्या हप्त्याच्या आधी करणं खूप गरजेचं आहे. पहा, तुम्हाला सप्टेंबरपर्यंत हप्ता मिळाला असेल तर तुम्ही लवकरात लवकर काळजी घ्या, अन्यथा लाडकी बहीण योजनेतून तुमचं नाव आता कट करणार. कारण की काल दुपारी अचानक सव्वीस लाख लाडकी बाहेर बा-, बाई बहिणी बाहेर गेल्या आहेत. आता त्या बहिणी का बाहेर गेल्या, त्यांनी नेमकं कोणती चूक केली, वयाच्या अटीनुसार त्या बाहेर गेल्यात का, कोणत्या बँका नसल्यामुळे त्यांचं नाव रद्द करण्यात आलं का, त्या लाडक्या बहिणींचं खातं डायरेक्ट बंद करण्यात आलं, वयाची नेमकं अट काय आहे, कोणत्या नऊ जिल्ह्यामध्ये वितरण होत आहे, सगळं सविस्तर तुम्हाला सांगतो. आता सगळ्यात आधी आपण जाणून घेऊ की सव्वीस लाख लाडक्या बहिणी का बाहेर गेल्या, अचानक का बाहेर गेल्या. ना त्यांच्याकडे चारचाकी वाहन होतं, ना त्यांचं उत्पन्न अडीच लाखाच्या आत होतं, पिवळं रेशन कार्ड त्यांच्याकडे होतं, घरात म्हणजे सगळं ओके होतं, पण तरी त्या बाहेर का गेल्या आहेत? तर लक्षात घ्या, त्यांच्याकडून एक मोठा प्रॉब्लेम झाला होता, जो तुमच्या बाबतीत जरी झाला तरी तुम्ही त्या ठिकाणी योजनेतून बाहेर फेकले जाल. तर ती चूक होती सगळ्यात अशी चूक की जी बऱ्याचशा महिलांच्या लक्षात येत नाही. महिला फक्त पाहतात की आम्ही गरजू आहोत, आमच्याकडे चारचाकी वाहन नाही, आम्ही सरकारी नोकरीत नाही किंवा आमच्या घरात कुणी आयकर दाता नाही, का आम्हाला पैसे आपोआप येतील. तर पहा, पैसे आत्तापर्यंत आपोआप आले, पण आता इथून पुढे नियमांमध्ये मोठा बदल झालाय. आता झालतं असं त्या महिलांचं की त्यांनी जे एक अर्जामध्ये नाव दिलेलं होतं आणि ज्या खात्यात पैसे जमा करत होते तर अर्जात दिलेलं नाव आणि ज्या खात्यात पैसे जमा होत होते त्या बँक खात्यावरचं नाव, या दोन्हीमध्ये मोठी तफावत आढळून आली. आता तफावत ही फार क्षुल्लक, काहींचा एका छोटासा स्पेलिंग मिस्टेक होता, तर काहींचा आडनावात बदल होता, तर काहींचं वडिलांच्या जागी जागी पतीचं नाव लावलेलं होतं. तर लक्षात घ्या, तुमचं आधार कार्ड आणि बँक पासबुक घेऊन बसा. आता अर्थात ही जास्त महिलांचा प्रॉब्लेम नाहीये, पण ज्यांचा ज्यांचा आहे त्यांना शंभर टक्के प्रॉब्लेम होणार आहे, कारण की ई केवायसीच्या प्रक्रियेमध्ये हे आता अगदी काटेकोरपणे चेक केलं जाते. म्हणजे तुमचं अर्जात कोणतं नाव दिलंय, तुम्ही मायाचं नाव दिलंय का सासरचं नाव दिलंय, बरं तिथं जे दिलंय ते नक्की आधार कार्डवर तसंच नाव आहे का, बरं आधार कार्ड आणि अर्जावरचं नाव सारखं असेल तर तुमचं बँक खातं कोणत्या नावाने काढलंय हे लक्षपूर्वक पहा. तुम्ही तुमच्या अर्जाची पीडीएफ डाउनलोड करा, त्याची पोच पावती असेल तर त्याच्यावरचं नाव बघा आणि सगळं सविस्तर बघायचं. आता हा झाला सव्वीस लाख लाडक्या बहिणी बाहेर गेल्याचा विषय. आता महत्त्वाचा मुद्दा दुसरा बँकेचा आहे. आता पैशाचं वितरण सुरू झाले, कोणते नऊ जिल्हे आज आहे, उद्या कोणते नऊ आहेत, परवा कोणते नऊ आहेत, त्याची माहिती पुढे देतोच. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आता वयाची अट असणार आहे. आता वयानुसार कोणत्या पाच याद्या तयार केल्यात, कशा पद्धतीने पैशाचं वितरण होतंय आणि कशा पद्धतीने बँका रद्द झाल्यात. आता वयानुसार पहा, लाडकी बहीण योजना ज्यावेळेस सुरू करण्यात आली होती तर त्यावेळेस एकवीस वर्ष ते पासष्ट वर्ष अशी वयाची अट ठेवण्यात आली होती. म्हणजे ज्या, अ, महिला आहेत किंवा ज्या महिला आहेत की ज्यांचं वय एकवीस पेक्षा पुढे आहे त्यांना लाभ घेता येणार होता आणि ज्यांचं पासष्टच्या आत आहे, तर अशा पद्धतीने एक महत्त्वाची अट याच्यात घालण्यात आली होती. पण आता या अटींमध्ये थोडासा बदल झालेला आहे. त्याचबरोबर चार अशा बँका आहेत की ज्यामध्ये आता कसल्याही प्रकारचे पैसे त्याच्यामध्ये येणार. तर सगळ्यात आधी बँकेची यादी आपण पाहूया. तर पहा, पतसंस्था, पहा बऱ्याचशा महिलांनी काय केलं, ज्या फार खेडोपाडी राहतात, शहरी निमशहरी भागात राहतात, तर काय होतं, त्यांनी काय केलं होतं सुरुवातीला, अ, बरीचशी गर्दी असल्यामुळे त्यांनी पतसंस्थेत खातं उघडलं होतं. आता पतसंस्था ही अशी संस्था किंवा अशी छोटीशी बँक असते की जिला स्वतःचा I F S C code नसतो, ती I F S C दुसऱ्या बँकेचा वापरत असते. उदाहरणार्थ एच डी एफ सीचा वापरेल, I C I C आयचा वापरेल. आता सुरुवातीच्या काळामध्ये या बँकात पैसे आले, पण नंतर प्रॉब्लेम आलेला आहे, त्यामुळे पतसंस्थेत खातं असेल तर ते चेंज करा. दुसरं खातं बँकच आहे मल्टी स्टेट क्रेडिट सोसायटीत. आता क्रेडिट अशा आहेत की काही राज्यामध्ये ठिकठिकाणी खेड्यापाड्यात, गावांमध्ये, तालुक्यांमध्ये अशा काही सोसायटीज निर्माण झालेल्या आहेत की जिथं ठेवी ठेवल्या जातात, कर्ज म्हणून रक्कम दिल्या जाते, तर हेही बँकिंग व्यवहार केले जातात. तर अशाही ठिकाणी बँकेचे खाते सुरुवातीला काढून पैसे आले होते, पण अशा प्रकारचे बँक चालणार नाही. त्यानंतर तीन क्रमांक तिसऱ्या नंबरच्या बँका district cooperative bank. District bank म्हणजे प्रत्येक जिल्हा जिल्हा बँका असतील तर या बँकामध्ये देखील बऱ्याचशा वेळा डीबीटीला प्रॉब्लेम येतो, अडचण होत असते. त्यामुळे सोळाव्या सतराव्या हप्त्याचं जर वितरण तुम्हाला लवकरात लवकर पाहिजे असेल तर तुम्ही नॅशनलाइज बँकेत खातं खोला, म्हणजे State Bank of India, H D F C, I C I C I, Canara, UCO Bank, Union Bank, Central Bank of India, म्हणजे त्या नॅशनलाइज बँक आहेत बारा, तर त्याच्यामध्ये खातं तुमचं असलं पाहिजे. आणि त्याचबरोबर टॉप प्रायव्हेट प्रायव्हेट बँका ज्या आहेत H D F C, I C I C I, तर याच्यामध्ये तुम्ही उघडलं असेल तरी चालू शकेल. आता हे झालं बँकांचा विषय. आता वयांची यादी कशा पद्धतीने आले तर पहा, सरकारने एक सर्वेक्षण केलं होतं, सरकारने एक सर्वे केला होता. त्या सर्वेमध्ये वयानुसार महिलांची टक्केवारी लक्षात आली. पहा, सरकारला आढळलं की त्र्याऐंशी टक्के महिला ज्या होत्या या योजनेत लाभार्थी त्या विवाहित होत्या आणि अविवाहित महिला फक्त अकरा पॉईंट आठ टक्के होत्या आणि विधवांची टक्केवारी फक्त चार पॉईंट सात टक्के होती. म्हणजे घटस्फोट निराधार सोडून राहिलेल्या महिला एकत्रित फक्त दहा टक्के होत्या. म्हणजे याच्यामध्ये जर बघितलं तर तीस ते एकोणचाळीस जो वयोगट आहे तर याच्यामध्ये एकूण लाभार्थींची संख्या एकोणतीस टक्के होती. एकवीस ते एकोणतीस मधला जो गट होता तो पंचवीस पॉईंट पाच टक्क्याचा होता. एकवीस ते एकोणचाळीस वयोगटातल्या महिला सर्वाधिक होत्या, म्हणजे जवळपास अठ्याहत्तर टक्के महिला या एकवीस ते एकोणचाळीस वयोगटातल्या होत्या. पंचावन्न ते पासष्ट मधल्या महिला बावीस टक्के आणि साठ ते पासष्ट टक्के ज्या होत्या त्यातल्या फक्त पाच टक्के. म्हणजे आता पहा, सरकारनं काय केलं, एक सर्वे केला. कारण काय झालं होतं, ज्यावेळेस योजना सुरू झाली होती त्यावेळेस पासष्ट वर्ष हे वय त्या ठिकाणी मॅक्सिमम होतं. आता काय झालं, ज्यावेळेस योजना सुरू झाली होती तेव्हा बऱ्याचशा महिलांनी फॉर्म भरताना त्यांचं वय कदाचित पासष्ट असेल, पण त्यांचं वय आता सहासष्ट झालं असेल. तर अशा महिलांचा आता लाभ इथून पुढे बंद होणार आहे. त्याचबरोबर सरकारने एक विशेष पद्धतीची पडताळणी केली, तेव्हा सरकारच्या लक्षात आलं काही महिला किंवा काही महिला अशा बी होत्या की ज्यांचं वय एकवीस नव्हतं, म्हणजे जस्ट वीस कंप्लीट झालेलं आहे किंवा विसावं चालू आहे, तर अशा प्रकारच्या महिलांनी देखील थोडंसं वय वाढून याच्यामध्ये लाभ घेतला होता. तर वयाच्या अटी ज्या आहेत त्या काटेकोरपणे लावण्यात येणार आहे. त्यामुळे एकवीसच्या खालच्या महिलांनी जरी अर्ज केला असेल आणि भले त्यांचं वय आता वाढून एकवीसच्या पुढे गेलेलं असेल तरी देखील त्यांना लाभ बंद होणार, कारण की योजना चालू व्हायच्या वेळेची ती कंडिशन होती. आणि आत्ता तुम्ही म्हणाल की एकवीस झालं पण ते चालणार नाही, त्यावेळेस होणं गरजेचं होतं आणि त्यांचं पासष्टच्या पुढे गेलेलं आहे त्यांना देखील त्यांचा देखील लाभ आता इथून पुढे बंद होणार आहे. तर अशा प्रकारे सरकारने वयानुसार सर्वे करून एक प्रकारे एक काटछाट करण्यासाठीची यादी त्या ठिकाणी देण्यात आली आहे. तर नक्कीच आता येणाऱ्या काळामध्ये आपल्याला ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता एकत्रितपणे मिळण्याची शक्यता आहे. न्यूजलाही तुम्ही पाहिलं असेल, सरकारनं निधी देखील वितरण आता सुरू केलेलं आहे आणि येणाऱ्या काळात ज्या निवडणुका आहेत सा जे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, तर त्याच्या तोंडावर महिलांना जितका जास्तीत जास्त लाभ देता येईल तितकं सरकार पाहत आहे. त्यामुळे नक्कीच आपल्याला याच्या माध्यमातून एखादी गुड न्यूज मिळू शकते. त्याकरता तुम्ही फक्त चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जास्तीत जास्त कमेंट करायचे आहे. जितक्या जास्त कमेंट कराल तितकं लवकर सरकार त्या ठिकाणी हप्ता टाकणार आहे. त्यामुळे तुम्ही जी तुमची गरज त्या ठिकाणी दिसली पाहिजे आणि ती गरज कशी दिसेल तर ती कमेंटच्या माध्यमातून दिसेल. त्यामुळे जास्तीत जास्त कमेंट करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त माता बहिणीला व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.